हे जे पिल्लू दिसतंय ना कुत्र्याचं, याची आई मेलेली आहे. हे बघा, मी ना याला आहे ना थोडंसं पिठाचं पाणी करून पाजतोय आणि याला लहानचं मोठं करतोय. आणि याची ना ते लहानपणीच म्हणजे आणि डोळे पण असे उघडले नव्हते त्या टायमात त्यांची आई वारलेली आहे. आणि याला आहे ना मी थोडंसं थोडं गव्हाचं पीठ करून पाणी पाजून आणि त्याला थोडंसं जगवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि तो आहे ना आता फक्त माझ्या मागं मागं हिंडतो आहे. छोटंसं पिल्लू आहे बघा, एक 15 दिवसाचं पिल्लू आहे. आणि जगवण्याचे माझे प्रयत्न आहेच आहे. आणि थोडंफार मी याला दूध पण देतो आहे थोडंफार, पण माझ्या घरचं दूध नाही. असं गोंडस असं एक छोटंसं पिल्लू आहे. आणि नेमकं आता एखाद्या शेतकऱ्याला जर लागलं तर मी देईल त्याला. त्यांनी जर पालनपोषण केलं त्यांचं तर चांगलं होईल. या कुत्र्यासाठी आपल्याला एखादी लाईक जर करा, शेअर करा. कोणाला जर लागलंच ना तर मी त्या शेतकऱ्याला पण कुत्रा हा पिल्लं देऊ शकतो. धन्यवाद.